मित्रांनो, मी स्टेजवरती चढलोय. फुल पाण्याचा. माझा मित्र कुठं गायब झाला तो? सातपुते, सातपुते. महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं म्हणजे स्वागत आहे. पण बाहेर स्वागत आहे. मी आज आलोय माझ्या गाडीचं काम करायला. माझ्या गाडीचं सायलेन्सर लय खराब झालं. ते बघा, आता ते खोललंय, ते हे नवीन आणलं मी, हे पार्ट नवीन आणला. आणि पहिला पार्ट लय गंजल होता, तुम्हाला दाखवतो फटाक्यात. हे बघा, हे पार फुल गंजला होता. गरम आहे का काय माहिती, गंजून गेलता. पण नवीन घेऊन आलो. आता चालू आहे काम माझ्या लाल परीचं. मध्ये सर्व्हिसिंग केली ती चालू आहे बघा त्यांचं काम. तिचे डोळे दुखतं बरं का लय, ते झूम झालं वाटतं. बघा, हे काका मस्त करते. मी आज सुट्टीवर माझं, कारण की लय पोट दुखत होतं, मी सुट्टी घेतली. जाऊ द्या म्हटलं. हे इथं कामाच्या रस्त्यावर या पुलावर आलतो मी. हे बघा, चला मग बघूया. मी आता खोललं परत वेल्डिंग मारायला, प्रॉपर वेल्डिंग मारायला खोललं त्यांनी. त्याच्याने लय त्रास होतो मला डोळ्याला, रात्रभर डोकं दुखेल माझं बिनकामी. चला मग बघत जा. आता डायरेक्ट गाडी झालं मला, ते पण त्याला पण वेल्डिंग मारायची ते. हा, ते ते सारखं खाली पडतं. हे जरा बघा. चला मग बघूया. तेवढं काम झालं, मी आलो स्टँडवरती. आमच्या आज शिवजयंतीनिमित्त पहिलंच जरा कार्यक्रम आहे वाटतं, बघूया. बघा, तेव्हा दाखवतो, थांबा. मस्त असा हा मस्त गेट केलाय बघा. विषय हा. संध्याकाळी खूप मजा येईल बघा, पूर्ण लाइटिंग लावली.
बघूया, इकडं पण आहे, इकडं पण जाऊया. आणि आमचे संगमनेरचे महावीर स्टार भेटले आम्हाला, बघू शकता. काय म्हणताय?
काय नाही भाऊ, काय चाललंय? व्लॉग काढतोय.
असंच काढे म्हणलं, जाऊ द्या काढे. आज मस्त की संगमनेर सजलंय आपलं.
आपल्या भाऊच्या व्लॉगला सपोर्ट करा भावांनो.
वा वा वा. काय कुठे आज सुटलं का कामावर?
आज आहे ना भाऊ, सुट्टीच होती आणि इकडे बघायला आलो हो, ड्रायव्हर.
ड्रायव्हर म्हणून? चला मग बघूया. या ठिकाणी पण मस्त की तिकडं पण बघा, फुल मजा आहे. या ठिकाणी फुल उद्याची तयारीसाठी फुल पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस लोक पण आले. संगमनेर बसस्थानक, आमचं संगमनेर, फुल गर्दी आहे बघा. हात गोळा आहे, उद्याची तयारी. तिथं बघा बघा, आतमध्ये जाता येतं का नाही माहित नाही, पण जाणार आहे मी आतमध्ये. चला मग बघूया. बा आतमध्ये जाऊन त्यातलं हे तर ओळखीचं आहे, जाता येईल आतमध्ये जाता. मस्त आहे की बघा. आता मी पण जातो आतमध्ये. हे गंध लावणार आहे तर गंध लावतोय. फुल फुल तयारी. मला खूप मस्त. आता उद्याची बघूया. उद्या तर मी कामावर असणार आहे, काय भेटणार का नाही बघायला काय माहित नाही. बस साऊंड सिस्टीम आज पण आहे, जरा थोडंफारच करणार वाटतं. मला जायचं आतमध्ये, पण ते झाडू राहिले तिथं बघा, ते झाडू राहिले म्हणून जाता आहे ना. बघा मस्त की काम चालू आहे. बघा मित्रांनो, मस्त आहे की फुल. चप्पल काढून जातो आतमध्ये. बघा, फुल भारी. तो आपला मित्र आहे, तो मला त्याला विचारलं आतमध्ये जाऊ का पहिलं. बघा, दादा फोटो काढत होता वाटतं तिथं. मी पण जरा शूटिंग घेतो बस की. बघा, माझ्या मोबाईल तेवढा अंधार अंधार काय वाटू राहिला मला. हे झाडू राहिले, परत त्यांना डिस्टर्ब होऊ नको व्हायला. हे बघ, नीट पूर्ण झालं ना तुम्हाला नक्की दाखवेल पूर्ण शूटिंग सगळं लावून वगैरे झालं. तर चंदन लावले आणि बघा काकांची कलाकृती काय पटापट रांगोळी करून राहिले. तर मस्त चालू झालं वाटतं तिथलं. अरे हळू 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 ते रांगोळी मस्त काढून राहिले. माझा आवाज यायला नसेल तुम्हाला, पण काय आता माझा आवाज लय बारीक आहे. त्यांच्याकडून मी गंध लावून घेतला, चंदन. बघा, बघूया मित्रांनो, मी स्टेजवरती चढलोय.
फुल पाण्याचा. माझा मित्र कुठं गायब झाला? तो सातपुते, सातपुते भैया काय म्हणतो?
काय येत आहे? काय रे?
तू दरवेळेस व्हिडिओ मध्ये येतो ना, यावेळेस पण घेतला. मग काय चालेल का फोटो काढू?
मग एवढं मोठं नियोजन झालं ना.
कधी आता आहे का उद्या आहे?
आता संध्याकाळी ओपनिंग आहे, उद्या 4 वाजेपासून जबरदस्त शो.
ठीक आहे, मग भेटूया.
अरे राजा पुढे.